नमस्कार. जयासे वाटे सुखाची असावे, तेने वाघोड ग्रामी अवश्य यावे. तेथे वसे श्री कुँवरस्वामी नामा, दर्शन घेता होती पूर्ण कामा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या ओवीच्या अर्थाप्रमाणे श्री संत कुँवरस्वामी महाराज यांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र वाघोड नगरीमध्ये श्री संत कुँवरस्वामी महाराज भव्य बालवारकरी सुसंस्कार शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराची सुरुवात 15/5/2024 पासून होईल. या अंतर्गत श्री सोमेश्वर महादेव मंदिर कळस स्थापना व श्री शिवमहापुराण कथा चे आयोजन केले आहे आणि या कार्यक्रमाची सांगता 4/6/2024 रोजी होईल. आणि आजच्या आधुनिक युगामध्ये सनातन संस्कृती सभ्यता जोपासण्यासाठी आपणही आपल्या पाल्या शिबिरास पाठवावे ही आग्रहाची नम्र विनंती. रामकृष्ण हरी.